शनिवार वाड्यासमोर Namaz Pathan, मजार हटवा, भगवा झेंडा फडकवू द्या. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. पुण्याच्या प्रसिद्ध शनिवार वाड्यासमोरील उद्यानात काहींनी Namaz Pathan केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. त्यानंतर सकल हिंदू समाज आणि पतित पावन संघटनेकडून या घटनेचा निषेध करत Shaniwar Wada परिसरात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांनी गोमूत्र शिंपडून परिसराचं शुद्धीकरण केलं. तर इथून पुढे असे प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा खासदार मेधा कुलकर्णींनी दिला.
देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू. आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
मात्र हे आंदोलन इथंच थांबलेलं नाही, तर आंदोलकांनी Shaniwar Wada परिसरात असणाऱ्या मजारीलाही विरोध केला. या परिसरात भगवा झेंडा फडकवू द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. तसंच खासदार मेधा कुलकर्णींनी मजार हटवण्यासाठी प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला.
पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढलंय. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही.
ही जागा पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असल्यामुळे पोलिसांनी आंदोलकांना भगवा झेंडा फडकवण्यास विरोध केला. त्यामुळे तणाव वाढत गेला. अखेर आक्रमक आंदोलकांनी अनधिकृत पीरजवळ भगवा झेंडा लावून आपलं आंदोलन संपवलं. मात्र या घटनेनं शनिवार वाड्यात Namaz Pathan कुणी केलं, ती मजार खरंच अनधिकृत आहे का, नमाज पठणाचा व्हिडिओ समाज माध्यमात कोणी आणि कोणत्या उद्देशानं व्हायरल केला, असे एक ना अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. Akshay Badve, Saam T V News, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.